आम्ही गेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीत पाहिलं होतं की तुमच्या जिल्ह्यातला प्रत्येक नेता असं बोलत होता की आम्ही उजनीचं पाणी मराठवाड्याला आणलं, आपल्या जिल्ह्याला आणलं. तर आता वस्तुस्थिती खरंच खरं सांगा, खरंच पाणी आलंय का?
जसं 2004पासनं ही घोषणा झालेली आहे, म्हणजे एक तर पिढी गेलेली आहे, आज 2025 आहे. पाणी अद्याप प्रत्यक्षात आलेलं नाही. जी वस्तू आहे ती सांगतो तुम्हाला. मागच्या काळात उजनीच्या पाण्याच्या बाबतीत हजारो कोटी रुपये खर्च झाले.
हो.
खरं तर हा सिंचन घोटाळा पार्ट 2 होऊ शकतो. मी त्यात माहिती काढतोय, प्रत्यक्षात जी समोर माहिती आली, मी तसं मुख्यमंत्री जलसंपदा खात्या सचिवाला हे पत्रही दिलं आहे.
बरं.
मला ज्या काही गोष्टी निदर्शनास आल्या, एका एका प्रकल्पाची किंमत 400 पट वाढू शकते का?
400 पट वाढलेली आहे.
400 पट वाढू शकते. एखाद्या आमच्या तेरणा मध्यम प्रकल्पाची जेवढी क्षमता आहे तेवढी डिवॉटरिंग होऊ शकते का एका कॅनॉलमधनं, एखाद्या बोगद्यामधनं? आज अशा अनेक गोष्टी आहेत, क्लॉज 38 सारखा, प्राईस एक्सलेशन सारखा, अशा गोष्टीचा गैरवापर करून यांनी आता हा मूळ प्रकल्प आमचा 2004ला झाला, त्यावेळेस 2007मध्ये याची प्रशासकीय झाली वाटतं, घोषणा 2004 झाली, त्यावेळेस 4800 कोटीचा प्रकल्प होता, 7 TMCच पाणी, आमचं तसं तर 23.66 TMC पाणी आहे, त्यातलं फक्त 7 TMCचं काम चालू आहे.
मान्यता. अच्छा.
4800 कोटीचा प्रकल्प 12,000 कोटीवर गेला.
कुठेवर गेलाय?
ह्याचं हे लोक कौतुकानं सांगतात आम्ही सुद्धा ते प्रशासकीय मान्यता दिली म्हणून.
ओके. पण पाणी आलं का?
नाही नाही ना, हा मी ऐक सांगतो, ऐक, एकतर तेवढ्याच पाण्याची किंमत 4800ची 12,000 कोटीवर का गेली ह्याचं उत्तर यंत्रणेने देणं, व्यवस्थेने देणं गरजेचं आहे.
हां. हो.
कारण हे क्लॉज 38 आणि प्राईस एक्सलेशन हे कुरण मिळाले कंत्राटदारांना, अधिकाऱ्यांना.
ओके.
हा खूप मोठा, म्हणजे मागं सिंचन घोटाळा तुम्ही नाव ऐकलं असेल, तर त्याच्यापेक्षा मोठा घोटाळा महाराष्ट्रात सुधारित प्रशासकीय मान्यतेचा क्लॉज 38चा आणि प्राईस एक्सलेशनचा सिंचन घोटाळा पार्ट 2 हा निश्चितच मागच्या काही काळात झालेला आहे.
हो.
निश्चितच मी त्याच्या बाबतीत पुरावे गोळा करतोय. ज्या दिवशी पुरावे येतील त्या दिवशी मी महाराष्ट्रासमोर हा सिंचन घोटाळा पार्ट 2 मांडणार आहे.
मांडणार.
आणि पाणी अद्यापर्यंत आलेलं नाही, कारण त्यांनी 2018मध्ये महायुती ह्यांचं सरकार, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असतानाच त्यावेळेसच्या जलसंपदा मंत्र्यांनी त्याला प्राधान्यक्रम घालून दिली होती. म्हणजे त्यात प्राधान्यक्रमात सगळी कामं पश्चिम महाराष्ट्रातली होती, पाणी मराठवाड्यासाठी, पैसे मराठवाड्यासाठीच आहे आणि कामं सगळी पश्चिम महाराष्ट्रातली.
ओके.
ज्यावेळेस उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार, महाविकास आघाडी सरकार आलं, त्यावेळेस आमचे खासदार ओमराजे निंबाळकर साहेब आणि मी, आम्ही दोघांनी पाठपुरावा करून प्राधान्यक्रमाचं जी आट घातली होती त्या प्राधान्यक्रमात मराठवाड्यात एकही काम नव्हतं. मग रामदऱ्यापर्यंतचा कामाचा समावेश आणि कळंब तालुक्यात दुरावाडीपर्यंतचा कामाचा समावेश या प्राधान्यक्रमात घालून दिला. ती कामं प्राधान्यक्रमात समावेश केली, त्याची तशी तरतूद केली आणि निविदा प्रक्रिया होण्याच्या वेळेसच सरकार बदललं गेलं. एक वर्षाची निविदा फायनल होऊ दिली नाही. कशामुळे दिली नाही?
एखादी निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन त्याची वर्कआउट व्हायला एक वर्ष का लागतो? काय कशामुळं कुठं वेळ गेला तुमचा? कुठला अभ्यास करत होता तुम्ही?
ओके.
हाही संशोधनाचा विषय आहे.
बरोबर.
एक वर्ष लांबलं म्हणजे परत त्याची क्लॉज 38 प्राइस एक्सलेशन, परत त्या प्रकल्पाची किंमत वाढते.
बरोबर आणि
ह्यांचं काहीच जात नाही. कॉन्ट्रॅक्टरला ते कुरण मिळालेलं आहे, अधिकाऱ्यांना कुरण मिळालेलं आहे.
कुरण मिळालेलं. ओके.
त्यांना असं नाही की बाबा एवढी प्रशासकीय मान्यता आहे, एवढी तांत्रिक मान्यता आहे, एवढंच काम करावं लागतं. या क्लॉज 38 आणि प्राईस एक्सलेशनच्या नावाखाली हजारो कोटी रुपये आणि 400-400 पट एका बोगद्याची किंमत, मूळ किंमत 400 कोटी रुपये होती, त्याची किंमत वाढून 1600 कोटी रुपये झाली.
अरे बापरे! इतकं मोठं.
हे उदाहरण दिलं तुम्हाला मी.
बरोबर.
असे असे अनेक काम आहेत.
ओके.
आणि ह्याचं म्हणजे ह्यांना सरकारला हे दुसऱ्यावर भ्रष्टाचारावर आरोप करतात, हे आकंड बुडालेले लोक आहेत ह्यात. आणि ह्यांना फक्त एवढंच आहे की पाणी द्यायचं नाही.
बरं.
ही कामं वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरच्या किंवा त्या कॉन्ट्रॅक्टरच्या पुढच्या पिढीला सो कशी होतील याची व्यवस्था सरकार करते.
याची
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.